नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय असला तरी आता तो पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे. दोन्ही समुद्रातील बाष्प बऱ्यापैकी कमी झालं आहे, परंतु त्यामध्ये लवकरच पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. आपण बघतो मध्य भारतावर थोडं मध्य प्रदेशच्या पूर्वेला, उत्तर प्रदेशच्या पूर्वेला आणि महाराष्ट्राच्या विदर्भाच्या काही भागामध्ये, छत्तीसगडच्या काही भागामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु तसं पावसाचं वातावरण या ठिकाणी लगेचच तयार होईल असं नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे, मात्र तो आता पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे. दोन्ही समुद्रांमध्ये फारसं बाष्प सध्या नाही, परंतु यामध्ये लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या आपण पाच तारखेला उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी बघतो. काही राज्यांमध्ये आजही पावसाची शक्यता आहे. उद्या देखील डब्ल्यू डीचा हलका प्रभाव उत्तर भारतात राहण्याची शक्यता आहे. सात तारखेपासून तर जवळपास नऊ तारखेपर्यंत फारसा पावसाळी प्रभाव भारतामध्ये असणार नाही, परंतु नऊ तारखेला पुन्हा नव्याने डब्ल्यू डीचा प्रभाव सुरू होणार आहे. दहा तारखेपासून उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी सक्रिय होतोय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाब सक्रिय होतोय आणि त्याच दरम्यान मध्य भारतात देखील ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. काही विभागात पावसाचा अंदाज निर्माण होतोय. आपण बघतो की उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी, दक्षिण भारतात बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला हलका कमी दाब आणि मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती ही विदर्भावर परिणाम करू शकते का? अकरा तारखेला आपण बघतो मध्य भारताच्या पूर्वेला थोडं ढगाळ वातावरण बारा तारखेला राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलमध्ये अँटी सर्क्युलेशन हे मध्य भारतावर अजून कायम आहे, त्यामुळे सध्या लगेचच पावसाळी परिस्थितीचा अंदाज नाही. मात्र या वातावरणात नऊ तारखेला थोडा बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दहा तारखेला आणि अकरा तारखेला मध्य भारतावर थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज तयार होतोय, कारण अँटी सर्क्युलेशनचा प्रभाव हा थोडा उरिस्साकडे सरकणार असून मध्य भारतावरील त्याचा प्रभाव कमी होणार आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा बघतो, आज पाच तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता कायम आहे आणि या मॉडेलने मात्र दोन्ही समुद्रात बाष्प निर्माण होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. उद्या देखील हलका डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये असण्याची शक्यता कायम आहे.
मात्र जवळपास सात आठ या तारखांना पावसाळी परिस्थिती नसेल, पण नऊ तारखेपासून मध्य भारतावर ढगाळ वातावरणाला सुरुवात होण्याचा अंदाज कायम आहे. यामध्ये वाढ होणार आहे दहा तारखेला. यामध्ये अधिक वाढ ही अकरा तारखेला होण्याची शक्यता आहे. हे वातावरण काही काही अंशाने पूर्वेकडे सरकेल. उत्तर पूर्व भागात भारताच्या पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण मिनिमम टेम्परेचर मॉडेलचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी स्पष्टपणे पाच तारखेला दुपारच्या तापमानामध्ये वाढ होताना दाखवलेली आहे आणि साधारणपणे पुढे भविष्यामध्ये उष्णतामान वाढतच जाईल असा अंदाज आहे. हलके डब्ल्यू डी अधूनमधून उत्तर भारतात येत असल्यामुळे हलका थंडीचा प्रभाव देखील कायम असल्यामुळे उष्णतामान नियंत्रित आहे. आपण सात तारखेला बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय झाल्यामुळे पुन्हा थंडीचं प्रमाण वाढत असल्यामुळे उत्तर भारतात थंडीचं प्रमाण वाढेल, मात्र महाराष्ट्रात त्याचा फार परिणाम होताना दाखवलेला नाही. आता भविष्यामध्ये हळूहळू तापमान वाढत जाण्याची शक्यता आहे. दहा अकरा तारखेला येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे तेरा चौदा तारखेला पूर्व विदर्भात थोडं थंडीचं प्रमाण वाढेल, मात्र इतरत्र त्याचा फार परिणाम होणार नाही. सध्या ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो तो उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे. दोन्ही समुद्रात हलकं वातावरण आहे. आपण नऊ तारखेचा अंदाज जर डायरेक्ट बघितला तर आपल्या लक्षात येते की उत्तर भारताच्या दिशेने नव्याने डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेला आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी नव्याने सक्रिय होणार आहे. दक्षिण भारतात विशेष हवामानात बदल नाही. मध्य भारतावरही विशेष हवामानात बदल दाखवण्यात आलेला नाही ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार. महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब असताना देखील पावसाळी वातावरण नाही. आपण सध्या बघतो महाराष्ट्रामध्ये अतिउंचीवरील ढग आहेत, परंतु त्याचा पावसाळी प्रभाव नाही आहे आणि या वातावरणात विशेष बदल E C M W F मॉडेलमध्ये दाखवण्यात आलेला नाही. त्यामुळे आपण हा अंदाज अगदी दहा अकरा तारखेपर्यंत जरी पुढे सरकवला तरी आपल्याला या वातावरणात विशेष बदल दिसणार नाही. आपण साधारणपणे बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण दहा तारखेला सुरू होत आहे, परंतु त्याचा महाराष्ट्रावर तसा फारसा परिणाम होत नाही. थोडे वारे हे बंगालच्या उपसागरातून भूभागाच्या दिशेने सरकत आहेत, त्यामुळे या बदलत्या वातावरणाचा काही परिणाम महाराष्ट्रावर होईल का हे मात्र बघावं लागणार आहे.
आपण बघतो वाऱ्यांची दिशा थोडी बदललेली दिसते, परंतु ई सी एम डब्ल्यू F मॉडेलमध्ये ढगाळ वातावरणाचा काहीही प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. या मॉडेलने तरी केवळ उत्तर भारतात अतिउत्तरेला डब्ल्यू डीचा प्रभाव दाखवलेला आहे. त्यामुळे सध्या तरी म्हणजे अगदी सतरा अठरा तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या भारतात फार पावसाळी वातावरण नाही आहे, मात्र डब्ल्यू डींचा प्रभाव वाढतो ही आनंदाची बाब आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.